Bhandara जिल्ह्याच्या लाखांदूर तालुक्यातील पोलीस स्टेशन पालांदूर हद्दीतील तई खुर्द या गावात घडलेली घटना सर्व जिल्ह्यात संतापाची लाट निर्माण करणारी आहे. गावातील शशिकांत पोटगिलवार वय वर्ष एकोणतीस या कुख्यात अवैध दारू विक्रेत्यानं आपल्या कुटुंबासह थेट एका निष्पाप कुटुंबाच्या घरात घुसून दहशत माजवली. नऊ वर्षाच्या चिमुकलीवर दारू चोरी केला असा संशय घेत गुंड शशिकांत व त्याच्या कुटुंबाने त्या निष्पाप मुलीला बेदम मारहाण केली. एवढ्यावर न थांबता तिच्या आईलाही निर्दयी मारहाण करण्यात आली आहे आणि आजीलाही चोप देण्यात आलाय. घरातील सामानाची नासधूस करून गुंडांनी दहशत माजवली. या निर्दयी हल्ल्यामुळे पीडित कुटुंब मानसिकदृष्ट्या कोसळलंय. त्यांचा थेट इशारा आहे, आम्हाला न्याय नाही मिळाला तर आम्ही आत्मदहन करू. गरीब, निराधार आणि असहाय्य या कुटुंबाला न्यायाची आस लागली आहे. घटना घडून सध्या चार दिवस उलटून गेली आहे, तरीही पोलीस प्रशासनाने ठोस कारवाई देखील केली नाही. गावकऱ्यांचा आरोप आहे, अवैध दारू विक्रेत्यांना पोलिसांचाच वरदहस्त आहे, म्हणूनच ते Gundagiri करतात. प्रश्न असा की गरिबांचा आवाज पोलिसांना कधी ऐकू येणार? गावकरी थेट प्रशासनाला प्रश्न विचारताय. आज एका चिमुकलीवर हल्ला झाला, उद्या कोणावर होईल? पोलिसांनी तात्काळ कारवाई केली नाही तर आम्ही रस्त्यावर उतरू. गावकऱ्यांच्या सहनशक्तीला मर्यादा आहे. गावात सध्या भीती व तणावाचं वातावरण निर्माण झालंय. गावकरी स्पष्ट सांगत आहे, दारू विक्रीमुळे Gundagiri वाढली आहे. दारूवाले दिवसाढवळ्या लोकांना त्रास देतात. पोलिसांनीच त्यांना पाठीशी घातल्यानं ते बेकायदेशीर धंदा बिनधास्त करतात. हा आरोप थेट प्रशासनावर बोट ठेवणार आहे. पोलीस प्रशासन गुंडांच्या आशीर्वादानं चालते आहे का? गरिबांच्या डोळ्यातील पाणी, चिमुकलींच्या जखमा, आई आणि आजींचा आक्रोश, यांना न्याय मिळणार तरी कधी? की पुन्हा एकदा पैशाच्या ताकदीसमोर न्यायाचा गळा घोटला जाणार? Garja Maharashtra24News करिता आमचे प्रतिनिधी सुधीर शिवणकर, Bhandara.
काय काय नाव आहे तुझं?
मोसमी टोली राम पराते.
काय झालं होतं त्या दिवशी?
हं?
हं. ते दारूवाली आली.
हां.
बंद सांगतो.
त्यानंतर काय झालं? तुमच्या घरी आली होती?
हो.
घरात घुसली होती?
हो.
अच्छा, किती वाजता आली होती?
नऊ.
अच्छा, कशासाठी आली होती?
दारू नेलीस म्हणून.
अच्छा, त्यानंतर मग काय केलं तिने तुला? मार वगैरे मारहाण वगैरे केली का?
हो.
कोणा कोणाला मारहाण केली?
आईला
हा.
आणि मला.
अच्छा. आणि अ, मम्मी म्हणजे आईला म्हणजे मम्मीला आणि तुला. घरी कोण कोण होती? आजी वगैरे होती?
हो.
त्यांना मारहाण केलं?
हो.
त्यानंतर शशिकांत कोटगिलवारनं आम माझ्या मुलीला मारला, मला मारला आणि सासूलासुद्धा मारला त्यानं.
तुम्हाला कुठे कुठे मारहाण झाली?
माझ्या डोक्यालासुद्धा मारला, माझ्या कमरेलासुद्धा मारला आणि हात पायला तरी पण चोट आली.
केस वगैरे काहीतरी?
केस वगैरे पण डोक्याला मारला.
आणि अं, त्या व्यक्तीनं मारहाण केली.
हो.
दुसरा विषय म्हणजे मुलगी होती, मुलगी छोटीशी आहे, तिला कुठे कुठे मारहाण झाली?
तिला हाताला पकडला ना पायाला पकडला, पाय दुखते म्हणत होती.
काय तुमची मागणी आहे? न्याय समजा नाही भेटला तर तुम्ही काय करणार समोर?
आम्ही पोलीस स्टेशनच्या जाम समोर जाऊन आत्महत्या करणार.
नमस्कार, माझं नाव श्रीहरी रतिराम मेंढरकर, सरपंच, ग्रामपंचायत तई बुजुर्ग. गेल्या काल परवा तई बुजुर्ग या ठिकाणी टोलीराम पराते यांच्या इथं एक अवैध दारू विकणारा करण कोटगिलवार आणि शशी कोटगिलवार हे टोलीराम परातेचे घरी जाऊन त्याच्या मुलीनं दारू चोरल्याचा आरोप त्याच्यावर करून त्याच्या घरी जाऊन त्याच्या संपूर्ण घराची चौकशी केली आणि ते चौकशी दरम्यान त्या घरी असलेल्या सर्व सदस्यांच्या त्याच्या हातून काही छोटी मोठी मारहाण झाली आणि हा.